नमस्कार, श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारलं तरी आपल्या मनात एक वेगळ्याच प्रकारचा विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास, स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा करतात, उपासना करतात, नामस्मरण करतात, पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारे सुद्धा अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी तुम्हाला माहिती असणे, काही गोष्टी तुमच्या लक्षात असणे खूप गरजेचे आहे. या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभफल अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळू शकतं. अनेकदा आपण नियमित सेवा करतो, उपासना करतो, नामस्मरण करत असलो तरी त्याचे फळ मिळते की नाही अशी आपल्या मनात शंका निर्माण होते. काही गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे आपल्याला वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की आपल्या मनात नकारात्मकता निर्माण होऊ लागते. मात्र असे घडत जरी असले, जरी आपल्याला असं वाटत असले तरी आपला स्वामींवरील विश्वास हा कायम असायला पाहिजे. आपण जे करतो, आपण जी स्वामी सेवा करतो ती अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं आणि प्रामाणिकपणे करायला हवी. त्याचबरोबर आपल्याकडून काही चुकत नाही असे आपल्या मनात ठरवून आपण स्वामींची सेवा, स्वामींचे चिंतन करायला पाहिजे. तर स्वामी सेवा कशी करावी, नेमकं काय करावं आणि कोणत्या आहेत त्या गोष्टी आपण त्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर तुम्ही ज्या पद्धतीनं करता त्या पद्धतीनं ती सुरू ठेवावी. जर तुम्हाला स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक निश्चित वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे जर सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही ही वेळ निश्चित करू शकता आणि त्याच वेळेला नित्यनेमाने दररोज स्वामी सेवा करायला पाहिजे. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झाले तरी त्यावेळेस स्वामी सेवा करायला चुकवू नये. त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो जे काही तुमच्याकडे असेल त्यासमोर तुम्ही बसायला पाहिजे. त्याचबरोबर स्वामी समोर दिवा लावावा, स्वामींना दिवा अर्पण करावा. त्यानंतर धूप अगरबत्ती दाखवावी. शक्य असेल तर गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. अगदी काही शक्य नसेल तर तुम्ही दूध किंवा साखर ठेवली तरी काहीच हरकत नाही. यानंतर स्वामींची मानस पूजा करावी. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. याचे 11 अध्याय आहेत. दररोज 3 अध्यायाचे पठण केले तरी 7 दिवसात एक पारायण पूर्ण होतं. पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. त्याचबरोबर कमीत कमी एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा.
एकापेक्षा अधिक माळ जपल्यास तर अतिउत्तम, परंतु यथाशक्ती जप करावा, नामस्मरण करावे. जेवढा वेळ शक्य होईल तेवढ्या वेळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, त्यात खंड पडू देऊ नये. काही कारणामुळे जर सेवेत खंड पडला तर स्वामी समर्थांची मनापासून क्षमायाचना करावी. सेवेत खंड पडला म्हणून स्वामींची माफी मागावी. तसेच पुन्हा संकल्प करून पुन्हा सेवा सुरू करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला स्वामींवरती दृढ विश्वास असायला पाहिजे. स्वामींवरती आपली श्रद्धा असायला पाहिजे. आपण स्वामी सेवा करत असताना आपल्या मनात कसल्याही प्रकारचा किंतु, कसल्याही प्रकारची शंका आपल्या मनात ठेवू नये. आपला स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवून स्वामी सेवा करायला पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.